नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, अतिशय दमदार अपडेट लाडक्या बहिणींची साठी या ठिकाणी आलेली आहे. आजची सर्वात मोठी अपडेट आहे. आजची सर्वात मोठी अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण माहिती मी तुम्हाला समजून सांगणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे आणि महत्त्वाचं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. पाहू शकता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय माहिती मिळते. योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. काय तर लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येत आहे. म्हणजेच लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्यांच्या अकाउंटला पैसे पाठवण्यात आले होते, त्या महिलांची रक्कम पुन्हा सरकार ह्या ठिकाणी जमा करून घेत आहे. म्हणजे सरकार वापस त्या ठिकाणी घेत आहे. तुम्हाला जे आलेले पैसे आहेत ते सरकार पुन्हा जमा करून घेत आहे, वापस त्या ठिकाणी जमा करून घेत आहे. या संदर्भाची सर्वात मोठी दमदार अपडेट आपण आजची पाहणार आहोत. दररोजच लाडक्या बहीण योजनेच्या नवनवीन अपडेट येत असतात. सर्वांनी दररोज आपले व्हिडिओ पाहत नवीन नवीन तुम्हाला अपडेट पाहायला मिळतात आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन पाहायला मिळत असतं. तर आजची सर्वात मोठी अपडेट आहे. लाडक्या बहिणींना मोठा धक्का या ठिकाणी बसणार आहे. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येत आहे. तर त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे सर्व माता भगिनींना माझी विनंती, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्व महिलांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पाठवून द्या, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. सर्व सर्वच्या सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा किंवा मग ज्या महिलांकडे मोबाईल नसेल त्या महिलांना पण हा व्हिडिओ तुम्ही दाखवू शकता. अतिशय दमदार आणि महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. पाहू शकता महिलांचे पैसे वापस गेलेले आहेत, जमा करत आहे सरकार पुन्हा एकदा. आता याची काय महत्त्वाची माहिती ती अपडेट आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, संपूर्ण माहिती आपण आता ह्या ठिकाणी समजून घेऊया. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. ठीक आहे, तर लगेच सुरुवात करूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. नेहमीच संपूर्ण माहिती आपण पुराव्याच्या सहित पाहत असतो. टी व्ही नाईन मराठीला आलेली बातमी आहे. नऊ वाजून एकवीस मिनिटांची लेटेस्ट बातमी आहे, चार जानेवारी दोन हजार पंचवीसची, म्हणजे आजचीच बातमी आहे. सर्वात मोठी बातमी बघा, सर्वात मोठी बातमी, त्या लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा, कारवाई पण सुरू झाली आहे. या जिल्ह्यात जे झालं पाहू शकता बघा, कारवाई पण सुरू झाली आहे आणि सरकार जमा पण रक्कम ह्या ठिकाणी होत आहे. कोणत्या महिलांवर कारवाई होतीये ते पण समजून घ्या. संपूर्ण माहिती समजून सांगितली जाईल. सर्व माझ्या महिला भगिनींना विनंती आहे, लगेच पटकन सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करून टाका. पटापट सर्वांनी लाईक करून टाका. केलं लाईक, लगेच चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. संपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहते, लाडकी बहीण योजनेची संपूर्ण माहिती. तर आता आपण लगेच सुरुवात करूया. बघा, गेल्या सहा महिन्यापासून राज्यभरात गाजलेली आणि राज्यातील कोट्यावधी महिलांना लाडक्या बहिणी म्हणून त्यांना दर महिन्याला ठराविक रक्कम देणारी महायुती सरकारची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आता पुन्हा चर्चेत आलेली आहे. बघा, पुन्हा चर्चेत आलेली लो-, लाडकी बहीण योजना का, तर जुलै महिन्यातील अर्थसंकल्पात अजितदादा पवार यांनी या योजनेची घोषणा केली. त्या अंतर्गत पात्र ठरणाऱ्या एकवीस ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात आलेले होते. आता बघा, आत्तापर्यंत कोट्यावधी महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असून डिसेंबरचा हप्ताही काही दिवसांपूर्वी जमा झाला. डिसेंबरचा हप्ता पण तुम्हाला आलेला आहे का? सर्वांनी डिसेंबरचा हप्ता आला असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून लिहून पाठवा. सर्वांनी ज्यांना ज्यांना ज्या ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आला त्या सर्व महिलांनी डिसेंबरचा हप्ता आला हो म्हणून लिहून पाठवा. तर महायुतीचं सरकार पुन्हा आल्यास ही रक्कम एकवीसशे रुपये करू अशी घोषणा नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान केली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं. बघा, एकवीसशे रुपये पण तुम्हाला मिळणार आहेत, एकवीसशे रुपये मिळणार आहेत तुम्हाला, सर्वांना मिळणार आहेत, परंतु कधी मिळणार त्याकडे पण लक्ष लागलेलं आहे. तर त्याची पण माहिती ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पण पाहिजे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये एकवीसशे रुपये लिहून पाठवायचे. तुम्हाला एकवीसशे रुपये पाहिजेत किंवा नाही ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे. ज्या ज्या महिलांना पाहिजे त्यांनी एकवीसशे रुपये लिहून पाठवा. मात्र आता याच योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली. बघा, मोठी अपडेट आहे समोर आली आहे. काय तर अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येत आहे. बघा, अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात येत आहे. सरकार पुन्हा तुमचे पैसे या ठिकाणी वापस घेत आहे, अशीच एक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. काय आहे तर बघा, निकष डावलून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्यावर आता कारवाई सुरू झाली आहे असून त्या अंतर्गतच हे पाऊल उचलण्यात आले. बघा, अपात्र आहेत तुम्ही आणि तरी तुम्ही लाभ घेतला असेल निकष डावलून, तरी तुमच्यावर ह्या ठिकाणी आता कारवाई जी ती कारवाई सुरू झालेली असून त्या अंतर्गतच हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. त्यामुळे अपात्र लाडक्या बहिणींची रक्कम पुन्हा सरकार जमा करण्यात आलेली आहे. त्यानुसार धुळे जिल्ह्यात बघा, कोणत्या जिल्ह्यात हे प्रकार झालेला आहे, कोणत्या जिल्ह्यातील बातमी आहे ते पण मी तुम्हाला सांगतोय. बघा, तुम्ही महाराष्ट्रातील नागपूरमधील असाल, वर्ध्यामधील असाल, गडचिरोलीमधून असाल, गोंदियामधून असाल, भंडारामधून असाल, पालघरमधून असाल, सिंधुदुर्गमधून असाल, रायगडमधून असाल, रत्नागिरीमधून असाल, कोल्हापूरमधून असाल, सोलापूरमधून असाल, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक कोणत्याही जिल्ह्यातून तुम्ही असाल तरी ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात तो जिल्हा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पण समजणार आहे कोणत्या जिल्ह्यातून किती महिला आपला व्हिडिओ पाहतात. त्यामुळे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा लिहून पाठवा. बघा, धुळे जिल्ह्यात एका लाभार्थी महिलेला मिळालेले सात हजार पाचशे रुपये सरकारच्या तिजोरीमध्ये पुन्हा जमा करण्यात आलेले आहेत. बघा, सात हजार पाचशे रुपये धुळे जिल्ह्यातील एका महिलेचे लाडक्या बहिणीचे सात हजार पाचशे रुपये सरकारने पुन्हा ह्या ठिकाणी वापस घेतलेले आहेत, म्हणजेच परत घेतलेले आहेत. त्यामुळे सर्व महिलांसाठी अत्यंत दमदार अपडेट आहे. सर्वांनी व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, पुन्हा पुन्हा पहा, तुम्हाला समजेल. लाडकी बहीण योजना जाहीर करून जेव्हा ती सुरू झाली तेव्हा त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध निकष निश्चित करण्यात आलेले होते. पण विधानसभा निवडणूक जवळ आल्याने सरसकट सर्व अर्ज स्वीकारण्यात आले. या निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन झालं. त्यामुळे पुन्हा सत्तेत आल्यानंतर लाडकी बहीण योजनेसाठी दिलेल्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, तपासणी पण सुरू झाली आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जांची तपासणी पण सुरू झाली आहे. यामध्ये तुम्हाला आता पैसे कसे मिळणार, कोणत्या महिलांचे अर्ज बाद होणार हे पण तुम्हाला समजून सांगितलं जाईल. संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते आणि तुमचे अर्ज तुमचे अर्ज कसे पात्र होतील, तुम्हाला पैसे कसे मिळतील याची माहिती मी तुम्हाला देत असतो. त्यामुळे सर्व माझ्या माता भगिनींना माझी विनंती, सर्वांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून टाका. फ्रीमध्ये सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला सर्वच्या सर्व व्हिडिओ मिळतील. याच्यापुढे जी येणारी माहिती आहे ती पण तुम्हाला मिळेल. बघा, अतिशय मी त्या ठिकाणी माझ्या परीने जेवढी होईल तेवढी मदत मी तुमच्यासाठी करणार आहे. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या जिल्ह्यातील महिलेचे पैसे घेतले परत. बघा, संपूर्ण माहिती समजून घ्या. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या योजनेचा आढावा घेतल्यावर अर्जांची पडताळणी करण्यात येईल अशी घोषणा महिला व बालविकास मंत्री अदितीजी तटकरे यांनी केली होती. त्यानुसार ही पडताळणी सुरूही झालेली आहे. त्याच दरम्यान आता धुळ्यातील एक महिलेचे पैसे परत घेण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार धुळ्यातील नकाने गावातील एका महिलेचे सात हजार पाचशे रुपये परत घेण्यात आलेले आहेत. धुळ्यातील या महिलेने सरकारी योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे चौकशीत आढळले. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली असून लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिला आत्तापर्यंत देण्यात आलेले पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये परत घेण्यात आले असून ते सरकार जमा करण्यात आलेले आहेत. बघा, परत हजार या ठिकाणी जे पैसे आहेत साडेसात हजार रुपये पाच महिन्यांचे पैसे सरकारने परत घेतलेले आहेत. अशा पद्धतीची कारवाई सुरू झाली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची पडताळणीला सुरुवात झाली आहे. धुळे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पाच लाख चौदा हजार अर्ज भरण्यात आले होते. त्यापैकी सुमारे चार लाख नव्वद हजार महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळून पैसे खात्यात जमा झाले होते. या योजनेतील अर्जांची पडताळणी सुरू झाल्यावर अनेक महिलांनी दिलेल्या कागदपत्रांची छाननी सुरू झालेली आहे. बघा, अनेक महिलांनी दिलेले जे कागदपत्र आहे त्यांची तपासणी सुरू झाली आहे. त्याच दरम्यान नकाने गावातील एका महिलेने या योजनेचा दुबार लाभ घेतल्याचे समोर आल्याने तिचे सात हजार पाचशे रुपये सरकारने परत घेतलेले आहे. मात्र हे प्रकरण पूर्वीच असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. बघा, हे जे काही प्रकरण आहे ते पूर्वीच असल्याचं त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु सात हजार पाचशे रुपये ह्या धुळे जिल्ह्यातील नकाने गावातील एका लाडक्या बहिणीचे पैसे ह्या ठिकाणी परत गेलेले आहेत, सात हजार पाचशे रुपये. त्यामुळे सर्व महिलांनी त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या आता त्या ठिकाणी माहिती जी आहे ती अपडेट करत राहायची, म्हणजे संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा, दररोजच नवनवीन माहिती येत राहील तपासणीच्या संदर्भात. सर्वांनी हे जे काही व्हिडिओ आहेत ते शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी, नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या, सर्वांना माहिती कळाली पाहिजे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. तर सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.